मी सर्व बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधवांनी असा संकल्प संकल्प केला की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली ठे- सराटी या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि गेल्या तेरा वर्ष तेरा महिन्यापासून आपला जो मराठा समाजाला शिक्षणातील आणि नोकरीतील आरक्षणासाठी जो लढा सुरू आहे, या लढ्याला अंतिम यश येण्यासाठी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी परत एकदा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं हे सहावं उपोषण आहे आणि येथे मराठा बांधव हे भेट देत आहेत आणि त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांच्या अल्पोपहाराची सोय व्हावी यामुळे आम्ही बीड जिल्ह्यातील तमाम मराठा शिक्षक बांधवांनी निश्चय करून काल खिचडी आणि केळीचे वाटप केलेले होते.
आज या
आज केळी आणले आणलेले आहे वीस कॅरेट आणि
सरकारला काय विनंती करणार?
सरकारला या माध्यमातून आम्हाला अशी विनंती करायची आहे की आमचे जे भवितव्य आहे मुलंबाळ यांच्या भवितव्यासाठी एकोणीसशे ऐंशी पासून स्वर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून जो आपला आरक्षणाचा जो लढा सुरू झालेला आहे, गेली चौवेचाळीस वर्षे आपण मराठा बांधव लढत आहोत आणि या म मराठा आरक्षणासाठी काही कुटुंबातील व्यक्तींनी आत्महत्या देखील केलेली आहे. आपण सर्व शेतकऱ्यांची मराठा मुले आहोत आणि यांच्या भवितव्यासाठी वाडी वस्तीवर हा मराठा बांधव आता विखुरला गेलेला आहे. गडीवरचा जो पाटील म्हण म्हणत होते तो आता गडीवरचा पाटील राहिलेला नाही, एकर दोन एकरवर तो आलेला आहे आणि या गोष्टीची दखल घेऊन शासनाने त्वरित आपले जे आरक्षणाचं आहे, कुणबीच्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, जे तीन गॅजेट आहेत, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, सातारा संस्थांचं असेल आणि हैदराबाद संस्थांचं जे गॅ गॅजेट आहे ते त्वरित लागू करावे आणि मनोज जरांगे पाटील आणि तमाम मरा मराठा योद्धा जे जे लढत आहेत त्या सर्व योद्ध्यांना आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनाही न्याय देण्यासाठी त्वरित कुणबी मराठा आरक्षणाची त्यांनी अंमलबजावणी करावी अशी मी शासनाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.
बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधवांच्या वतीने कालपासून अंतरवाली सराटी या संघर्षभूमीमध्ये अल्पोपहार वाटपाची व्यवस्था केलेली आहे.
मी वाटतो मी वाटतो तुम्ही बोला. पलीकडच्या.
संपूर्ण महाराष्ट्रभरातून या संघर्षभूमीमध्ये मराठा बांधव लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या मराठा बांधवांची गैरसोय या ठिकाणी होऊ नये, उपासमार होऊ नये म्हणून बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षकांनी विचारपूर्वक अल्पोपहार परारची व्यवस्था करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषण मनोजदादांचं सुरू राहील तोपर्यंत बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधवांच्या वतीने दररोज अल्पोपहार वाटपाचं नियोजन आमच्या या शिक्षक ग्रुपच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सरकारला माझं विनंती आहे की मराठा बांधवांचा सरकारने अंत पाहू नये. सहनशीलतेचा अंत आता मराठ्यांच्या संपत आलेला आहे आणि म्हणून सरकारने याची गांभीर्याने नोंद घेऊन मराठ्यांना ओबीसीमधून कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण द्यावं आणि मराठा समाजातील गोरगरीब गरजवंतांच्या लढ्यातला मार्गी लावावा, हा लढा प्रश्न सोडवावा, अशा प्रकारची विनंती आहे.
सकल मराठा समाजाचं अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू आहे. तमाम बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधव यांनीही आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने या ठिकाणी गेल्या कालपासून या ठिकाणी अल्पोपहाराची सोय केलेली आहे. समाज तमाम महाराष्ट्रातील समाज या ठिकाणी जमा होत आहे. त्यांचंही काहीतरी अल्पोपहाराची, जेवणाची, नाश्ता पाण्याची सोय व्हावी म्हणून तमाम बीड जिल्ह्यातील शिक्षकांनी अशा प्रकारचं धोरण ठरवून या ठिकाणी हे अल्पोपहाराचं केळी असेल, नाश्ता असेल, अशा प्रकारचं साहित्य या ठिकाणी पोच करून आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी मी देत आहे. तसेच या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन या ठिकाणी जे मराठा समाजाला आरक्षण आहे ते आरक्षण देण्याची विनंती मी या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. Thank you.